नमस्कार मंडळी, राम राम. कोकणी जीवन नाते निसर्गाशी या चॅनलवर मी सर्वांचे स्वागत करतो. आणि आजचा विषय आहे काजूची लागवड. तर आम्ही आलो आहे आमच्या बागेत काजूची नवीन लागवड करायला. तर बघूया कशी काय लागवड करायची आहे ती. पहिल्यांदा बघा, आम्ही सुरुवातीला जागा सर्व स्वच्छ करून घेतलेली होती आणि त्याच्यानंतर पहिल्यांदा मी आता घेतोय खड्डे काढून. हे बघा, अशा प्रकारे खड्डे काढलेले आहेत. हा कमीत कमी खड्डा 1 फूट उंचीचा अशा पद्धतीने काढलेला आहे. या दोन खड्ड्यामधलं अंतर बघा, एक 10 ते 12 फूट असं ठेवलं आहे. दोन खड्ड्यामधलं अंतर 10-12 फूट आहे. हे बघा, हे असे पहिले खड्डे काढून घेतलेले आहेत. अशा प्रकारे खड्डा पूर्ण झाला आहे उपसून. आता आम्ही काजूचं झाड कसं लावायचं आहे ते दाखवतो. हा बघा, हा खड्डा एक 1.5 फूट खड्डा झाला आहे, आता तयार झाला आहे. काजूचं झाड तर बघा, त्याच्या मुंदात जी पिशवी असते ती अशा प्रकारे फाडून घ्यायची आहे सावकाश अशी, म्हणजे आतली माती आहे ती सुद्धा पडता कामा नये. पद्धतीने पिशवी काढून घ्यायची आहे बाहेरून. बघा, अशा पद्धतीनं हा जामा मी जमिनीत घातलाय आणि आता त्याला माती वडायची आहे, म्हणजे तो लावून होईल. ही बघा, ही वरच्या थराची जी काळी माती आहे ती आधी खाली मुंदात टाकायची. तर बघा, मुंदात असा व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे, कारण पावसाचं पाणी जर खड्ड्यात साचला तर झाड मारण्याची शक्यता असते, म्हणून असं व्यवस्थित दाबून घ्यायचं अशा प्रकारे. उरलेली जी माती आहे ती पूर्ण अशी ओढून घ्यायची आहे, जेणेकरून झाडाला पण आधार मातीचा होतो आणि वादळ किंवा वारा जर आला तर झाड हलत नाही. म्हणून ही जी राहिलेली माती आहे ही अशा प्रकारे सगळी वरती करून घ्यायची आहे. बघा, ही बघा, अशी अशी झाडावर वरती ठेवायची, झाडाच्या मुंद्यावर अशी गोल लावून घ्यायची आणखी व्यवस्थित दाबून घ्यायचं. हे अशासाठी दाबायचं आहे की पावसाचं पाणी आत मुरू नये आणि झाड मरण्याची शक्यता असते, म्हणून असा उतार करून ठेवायचा अशा प्रकारे. हा बघा, असं. आता हे झाड व्यवस्थित लावून झालेलं आहे. आता ते आणखीन हलू नये म्हणून एक काठीचा आधार द्यायचा आहे.
तर ही एक आम्ही आता काठी घेतली आहे बघा. तर ह्या काठीचा आधार द्यायचा आहे. मुंदा तशी जरा खाली घालवायची आणि हा दोरा आहे, या दोऱ्यानं झाड बांधून घ्यायचं आहे, जेणेकरून वाऱ्यानं हलू नये आणि हललं तर कमीत कमी हलून त्याला एक सपोर्ट भेटतो. म्हणून ही एक काठी अशा पद्धतीने बांधून ठेवायची आहे. तर मित्रांनो, आम्ही इथे लागवडीसाठी वेंगुर्ला जांबाची जी जात निवडलेली आहे ती वेंगुर्ला नंबर 4 आहे. तर वेंगुर्ला नंबर 4 कसा ओळखायचा आहे तो बघा, त्या झाडाची पानं आहेत ही अशा पद्धतीनं बघा अशी असतात गोलवाली. आणि वेंगुर्ला 7 असतो, त्याची पानं ह्याच्या या जांबापेक्षा आकारानं बरीचशी लांब असतात बघा. हे वेंगुर्ला नंबर 4चं झाड आहे बघा. मित्रांनो, आता आम्ही जरा चहा घेतोय. सकाळपासून पावसात सुद्धा जोरदार भिजलोय बघा आम्ही. तेव्हा आता आम्ही जरा चहा आणखी बटर हे बघा आणलाय घराकडून.
चहा घेतलं
बघा गावचा कोरा स्पेशल चहा,
चुलीवरचा, चुलीवरचा स्पेशल चहा. चुलीवरचा चहा पण संपत नाही.
दोन जामांमधील अंतर एक 10 फूट ते 12 फूट ठेवून आम्ही असे खड्डे काढतोय. टिकावाने असे खड्डे काढून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो, इथे आमची 6 गुंठे जागा आहे बघा. आणि त्या 6 गुंठ्यामध्ये आम्ही 12 कलमं काजूची बसवलेली आहेत. म्हणजे गुंठ्याला 2 काजूची कलमं. अशा प्रकारे 6 गुंठ्यात 12 कलमं बसवलेली आहेत. अशा प्रकारे ही बघा. तर माहिती आवडली असल्यास चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.